नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनेलवर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण टेट एक्झामसाठी महत्त्वाचे असे क्वेश्चन्स पाहणार आहोत. हे सर्वचे सर्व क्वेश्चन नवीन पॅटर्ननुसार असून येणाऱ्या एक्झाममध्ये तुम्हाला याचा नक्कीच फायदा होणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ संपूर्ण पहा. तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा. प्रश्न क्रमांक एक आहे, भारताच्या पहिल्या महिला राष्ट्रपती कोण होत्या? भारताच्या पहिल्या महिला राष्ट्रपती या प्रतिभा पाटील होत्या. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, संयुक्त राष्ट्रसंघाची स्थापना कधी झाली? संयुक्त राष्ट्रसंघाची स्थापना ही एकोणीसशे पंचेचाळीस साली झाली. पर्याय क्रमांक सी याचं उत्तर असणार आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला जर याचं उत्तर माहीत असतील, या प्रश्नांची उत्तरे माहीत असतील तर कमेंट करण्याचा प्रयत्न करायचा आहे, त्यामुळे तुमचा सराव होणार आहे. पुढील प्रश्न आहे, भारताचे सध्याचे नियंत्रक आणि महालेखा परीक्षक कोण आहेत? भारताचे सध्याचे नियंत्रक आणि महालेखा परीक्षक हे गिरीश चंद्र मुर्मू आहेत. पर्याय क्रमांक ए याचं उत्तर होईल. पुढील प्रश्न आहे, राजतरंगिणी हा ग्रंथ कोणी लिहिला? राजतरंगिणी हा ग्रंथ कोणी लिहिला आहे? याचं उत्तर आहे काल्हन यांनी राजतरंगिणी हा ग्रंथ लिहिला आहे. पुढील प्रश्न आहे, भारतातील सर्वात मोठे वाळवंट कोणते? भारतातील सर्वात मोठे वाळवंट थार वाळवंट आहे. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर आहे. आणि तुमच्यासाठी एक प्रश्न आहे की जगातील सर्वात मोठे वाळवंट कोणते आहे ते तुम्ही खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचं आहे. पुढील प्रश्न आहे, माउंट एव्हरेस्ट सर करणारी पहिली भारतीय महिला कोण होती? माउंट एव्हरेस्ट सर करणारी पहिली भारतीय महिला कोण होती? याचं उत्तर आहे बचेंद्री पाल या भारतीय महिला ज्यांनी माउंट एव्हरेस्ट पहिल्यांदा सर केलेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, पृथ्वीची सर्वात जास्त बाह्य थर कोणता आहे? पृथ्वीचा सर्वात जास्त बाह्य थर हा क्रस्ट आहे. पर्याय क्रमांक सी याचा आन्सर होईल. पुढील प्रश्न आहे, भारतरत्न हा सन्मान कोण प्रथम कोणी स्वीकारला? भारतरत्न हा सन्मान प्रथमतः सी राजगोपालचारी यांना मिळालेला आहे. पर्याय क्रमांक बी याचा आन्सर होईल. पुढील प्रश्न आहे, भारताचा सर्वात मोठे बंदर कोणते आहे? भारताचे सर्वात मोठे बंदर हे मुंबई बंदर आहे. पर्याय क्रमांक ए याचं उत्तर होईल. पुढील प्रश्न आहे, केंद्रीय राखीव पोलीस दल म्हणजे सी आर पी एफ ची स्थापना कधी झाली? केंद्रीय राखीव पोलीस दलाची स्थापना ही एकोणीसशे एकोणचाळीस साली झाली. पर्याय क्रमांक ए याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, भारताचे पहिले गृहमंत्री कोण होते? भारताचे पहिले गृहमंत्री हे सरदार वल्लभभाई पटेल होते. पर्याय क्रमांक सी याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, नागपूरकर कायद्याचे संपूर्ण नाव काय आहे? नागपूरकर कायद्याचे नागपूर शिक्षण अधिनियम एकोणीसशे सत्तेचाळीस हे नागपूर कायद्याचे संपूर्ण रूप आहे. पुढील प्रश्न आहे, युनेस्कोचे मुख्यालय कोठे आहे? युनेस्कोचे मुख्यालय पॅरिस येथे आहे. पर्याय क्रमांक सी याचं उत्तर होईल.
नेक्स्ट क्वेश्चन आहे, हडप्पा हे स्थळ कोणत्या नदीच्या जवळ आहे? हडप्पा हे स्थळ कोणत्या नदीच्या जवळ आहे? याचं उत्तर आहे सिंधू नदी. हडप्पा हे स्थळ सिंधू नदीच्या किनारी आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, पृथ्वी एकदा सूर्याभोवती फिरण्यासाठी किती वेळ लागतो? पृथ्वीला एकदा सूर्याभोवती फिरण्यासाठी किती वेळ लागतो? याचं उत्तर आहे सुमारे तीनशे पासष्ट दिवस. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर होईल. पुढील प्रश्न आहे, भारतीय संसदेमध्ये किती प्रकारची सभागृहे आहेत? भारतीय संसदेमध्ये किती प्रकारची सभागृहे आहेत? उत्तर आहे एकूण तीन सभागृहे आहेत. नेक्स्ट क्वेश्चन आहे, वेद हे ग्रंथ कोणत्या भाषेत आहेत? वेद हे ग्रंथ हे संस्कृत भाषेमध्ये आहेत. पर्याय क्रमांक ए याचं उत्तर होईल. पुढील प्रश्न आहे, हुमायून नामा या ग्रंथाची लेखिका कोण होती? हुमायून नामा या ग्रंथाची लेखिका या गुलबदन बेगम आहेत. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर होईल. नेक्स्ट क्वेश्चन आहे, झाशीची राणी म्हणून कोण प्रसिद्ध आहे? झाशीची राणी म्हणून राणी लक्ष्मीबाई प्रसिद्ध आहेत. पर्याय क्रमांक ए याचं उत्तर होईल. पुढील प्रश्न आहे, भारत सरकारने सर्व शिक्षा अभियान कधी सुरू केले? भारत सरकारने सर्व शिक्षा अभियान दोन हजार एक साली सुरू केले. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर होईल. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारताची मुद्रा कोण जारी करते? भारताची मुद्रा ही रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया म्हणजेच भारतीय रिझर्व्ह बँकेद्वारे जारी केली जाते. पुढील प्रश्न आहे, खानवा येथील लढाईत बाबरने कोणाला पराभूत केले? खानवा येथील लढाईमध्ये बाबरने राणा सांगा याला पराभूत केले. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर होईल. नेक्स्ट क्वेश्चन आहे, कोणत्या राज्याला मसाल्याची बाग म्हटले जाते? कोणत्या राज्याला मसाल्यांचं बाग म्हटले जाते? उत्तर आहे केरळ या राज्याला मसाल्यांची बाग म्हटले जाते. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारताने पहिली अणुचाचणी कुठे केली? भारताने पहिली अणुचाचणी ही पोखरण या ठिकाणी केली. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, भारताचे संविधान तयार करताना संविधान सभेचे अध्यक्ष कोण होते? याचं उत्तर आहे राजेंद्र प्रसाद हे भारतीय संविधान सभेचे अध्यक्ष होते. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एकूण पंचवीस प्रश्न पाहिलेले आहेत. अशाच प्रकारच्या प्रश्नांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा.